नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं पांडुरंगराव वाघमोडे, मुक्काम पोस्ट आलेगाव, तालुका सांगोला आणि जिल्हा सोलापूर.
ओके. आता जी ही काकडीचा प्लॉट आहे ही साधारण किती क्षेत्र आहे?
ही क्षेत्र एक 15 ते 20 गुंठ आहे.
15 15
15 ते 20 गुंठ आहे. मग ह्या 15 ते 20 गुंठ्यामध्ये कुठली व्हरायटी लावली तुम्ही काकडीची?
ही आपली कोल्हापुरी देशी.
देशी.
कोल्हापुरी देशी. ह्याला तुम्ही काय तंत्रज्ञान वापरलंय?
ह्याला आम्ही Soil charger, कृषी अमृत,
Soil charger.
म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरलं SCT वैदिक.
सायबॅग. हां, तंत्र. हां,
तुम्ही किती वर्षापासून काकडी वगैरे पीक घेताय?
आम्ही काकडीचं पीक 5-6 वर्षापासून
4
म्हणजे 5-6 वर्षापासून घेताय.
घेतो.
आणि SCT तंत्रज्ञान कधीपासून वापरायला लागलाय?
आम्ही काकडीला आता 2 वर्ष झालं वापरतोय.
1-2 वर्ष.
म्हणजे ह्या 2 वर्षापासून वैदिक तंत्रज्ञान वापरताय, बरोबर?
हां,
तर पहिलं तुम्ही काकडी करायचा आणि आता ज्यावेळेस तंत्रज्ञानाकडे वळाला SCT वैदिक, त्यावेळेसच्या काकडीचा काय बदल जाणवतो?
होय. नाही, बदल म्हणजे आम्हाला उत्पादन जास्त मिळू शकलं, म्हणजे हे तंत्रज्ञान वापरल्यामुळे उत्पन्न म्हणजे पहिल्यापेक्षा 2 पटीनं डबल उत्पन्न
किती उत्पन्न मिळालं जास्त तुम्हाला? म्हणजे डबल उत्पन्न झालं, माल
आणि माल क्वालिटी.
आणि माल एक नंबर क्वालिटी.
क्वालिटीचा आहे. ओके. तर साधारण तुम्ही आता ही काकडीचा प्लॉट आहे ही कधी लावलाय साधारण?
हे लागण करून आता कमीत कमी 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला.
1.5 महिना तर आमची 1 महिना 2 दिवसापासून काकडी चालू आहे.
म्हणजे एका महिन्यातच काकडी चालू झाली.
काकडी चालू आहे.
ह्याच्या आधी केमिकल मध्ये करायचं
केमिकलमध्ये आमचं कमीत कमी 1 महिना 5-10 दिवसापासून चालू होत, 4 पुढे चालू
म्हणजे 1.25 महिन्याच्या पुढे चालू व्हायचे आणि SCT वैदिकमुळे एका महिन्यात चालू झाली.
महिन्यात चालू झाली.
ओके. आता जर आपण ही बाजारात काकडी नेली तर पहिला केमिकलचा अनुभव आणि आता SCT वैदिकचा अनुभव काय वाटतो तुम्हाला?
हो, नाही, आमची बाजारात एक
मालाला टिकवण क्षमता चांगली, घट्टपणा आणि केमिकलचा माल लूज पडतोय.
घट्टपणा आणि काकडी लूज लूज पडत नाही.
म्हणजे SCT वैदिकचा माल असला का एकदम जबरदस्त,
हा
जबरदस्त.
आणि त्याची बघा की आता ही क्वालिटी, शायनिंग वगैरे,
हा, शायनिंग क्वालिटी, माल चवीला चव एक नंबर.
चव एक नंबर आहे.
गोडीला.
तुम्ही खाऊन बघितलं.
होय.
आणि ज्यावेळेस तुमचा माल मुंबईचा व्यापारी घेऊन चालले आणि पहिले केमिकलचं बी तुम्ही विक्री करायचा, आता काय त्यांचा रिस्पॉन्स आहे?
हां, आता काय नाही, म्हणजे काकडी एक नंबर असल्यामुळं
रिस्पॉन्स म्हणजे रोज आपलं 80-100 किलो आपलं क्वालिटी खपतोय ना, तिथं माल त्यांचा जातो.
क्वालिटी
म्हणजे आपल्या काकडीला जास्त डिमांड आहे, बरोबर?
डिमांड आहे. हां,
त्याच्यामुळे जर तुमचा एखाद्या दिवशी तुमचा कारणास्तव तोडा राहिला तर काय व्यापाऱ्याची प्रतिक्रिया असते?
मागवते ती, पण काहीतरी द्यावं लागते ॲडजस्ट करून.
म्हणजे ती म्हणते ती काय बी करा पण
द्या.
द्या माल द्या.
माल द्या. म्हणजे आपल्या SCT वैदिकच्या मालासाठी ती तुम्हाला 100% आग्रही राहतात, बरोबर?
हा, होय.
तर मला आता ही तुमचा प्लॉट आहे एकदम आता एप्रिलच्या उन्हाळ्यात आहे, बरोबर आहे?
हो. होय.
कुठं तर त्याचा असं डंप झालाय, त्याला रोग आलाय असं आहे का हो?
नाही नाही, काही नाही अजिबात.
हा, सगळं एकदम का हिरवागार एकदम काळा भोर प्लॉट आहे, बरोबर आहे?
हां. हे बघा प्लॉट. होय होय.
तर मला सांगा, तुमच्या बरोबर जे केमिकलची लागवड केली ते त्यांची काय परिस्थिती आहे आज?
काय ते
कारण सध्याचा आपल्या बरोबर एक लावलेला आहे मित्रांनो आपल्या,
लावले.
बर,
त्याचा प्लॉट सध्या पिवळाच पडलाय.
पूर्ण पिवळा पडलाय.
हां.
सुरुवातीपासूनच झालं नाहीच.
आपल्यात कुठं आहे का होते?
नाही नाही.
काय वाटतं ह्याच्या पाठीमाग रहस्य काय?
SCTवैदिक
SCTवैदिक मुळे.
हां.
मला सांगा, आता तुमचा जर डेली तोडा आहे ती किती निघतो साधारण?
रोज आमचा एक 10-11 कॅरेट निघतो,
10-11 कॅरेट.
होय.
200 किलो निघतो.
आणि तुम्ही केमिकल मध्ये करायचं त्यावेळेस किती निघायचा?
त्यावेळेस कमी निघतो,
त्यावेळेला कमी निघत.
किती निघायचा अंदाजे?
निम्म्यावरच जातो,
म्हणजे 5 कॅरेट आणि आता 11 कॅरेट.
हां. होय.
आणि आपण जर खर्चाची जर तफावत बघितली किंवा खर्च किती होतोय वगैरे, तर काय वाटतं तुम्हाला?
निम्म्यानं
म्हणजे खर्च निम्म्यानं, उत्पन्न दुपटीनं,
आणि उत्पन्न डबल
दुपटीने.
बरोबर आहे?
होय.
तर असं जर तंत्रज्ञान असेल तर काय होईल शेतकरी?
तरी सुधारेल, शेतकरी जमिनीचा पोत सुधारेल.
शेतकऱ्याला काय सुधारीला आणि प्लॉट जास्त दिवस चालतोय.
म्हणजे शेतकऱ्याला जर सुधारायचं असेल तर SCTवैदिक तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, बरोबर आहे ना?
हां.
वापरलं पाहिजे.
प्लॉट टिकवतोय जास्त दिवस.
टिकवण क्षमता चांगली,
हां हां
प्लॉट टिकवतोय. मग आपले राम सर सांगतात नेहमी की तुम्ही पोषण द्या,
हां. खालनं अगदी
पोषणावर भर दिला तर उत्पादन मिळेल
बरोबर आहे?
उत्पादन मिळते.
म्हणजे तुम्ही जर झाडाला पोसलं तर झाड तुम्हाला पोसणार आहे,
त्याला.
हां.
बरोबर आहे?
होय
तर तुम्ही व्हिडिओ बघता तर काय वाटतं तुम्हाला व्हिडिओ बघून राम सरांचे?
होय.
नाही, जसा व्हिडिओ त्यांनी सांगितले त्याप्रमाणे रिझल्ट आहे
ते प्रमाणाने रिझल्ट आहे.
म्हणजे आता
आणि उत्पादन क्षमता पण चांगली आहे.
हं.
हा, आता काय लोक म्हणते ती खोटा आहे, ह्याचा अमुकच आहे, असंच आहे तसंच आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, काही नाही.
ते प्रत्यक्षात अनुभवल्याशिवाय कळत नाही.
म्हणजे ज्यांना असं वाटतंय ही खोटा आहे किंवा ही खरं नसतं, त्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
काय त्यांनी वापरलं पाहिजे, त्यांनी बघितलं पाहिजे, त्यावेळेस त्यांना अनुभव येईल ना.
म्हणजे दुरून दुरून डोंगर साजरा करण्याला काय कळणार नाही, म्हणजे ऍक्च्युली तिथं स्वतः
काय करत नाही. वापरलं पाहिजे.
नाही, आता ही
वापरलं पाहिजे. तुमच्या काकडीला वापरलं नाही,
वापरलं नाही,
वापरला नाही.
ह्यांची काकडी बघितलं तुम्ही वांग्याला वापरलं, बरोबर आहे? तर तुमच्या काकडीत आणि ह्यांच्या काकडीत किती फरक वाटतो?
नाही, जास्त फरक आहे.
हां, मग
माझ्या
किती किती तुमचं किती
उत्पादनात सुद्धा फरक आहे.
उत्पादनला माझे आता किती 4-5 कॅरेट आहेत,
निघतंय? हा,
हां.
यांचे दररोज 10-11 कॅरेट आहेत.
हो.
कारण उत्पन्न
रान तेवढंच आहे, तेवढं क्षेत्र तेवढंच आहे.
हां.
क्षेत्र तेवढंच आहे.
आणि तुमच्या प्लॉटमध्ये गेलो आपण, बरोबर, तर मोकळा किती होता हो?
माझा प्लॉट असा पाहता मोकळा आहे प्लॉट माझा.
त्याला फुटव्यांची संख्या वगैरे बघा.
आज ह्यांच्या इथं एक म्हणजे पाय ठेवाय जागा नाही इतका
हो,
जागा नाही झाकळ.
असा झाकळलेला, म्हणजे पूर्ण कुठंही असं मोकळं जागा नाही.
झाकळ मोकळी जागा.
आणि तुमचंच वांग SCTवैदिकवर केलंय, वांग्याचा काय रिझल्ट आहे?
एसीटी वांग्याचाही चांगला आहे रिझल्ट.
म्हणजे तुमचं वांग एकदम वेगळं दिसतंय, आणि
हो.
काकडी.
काकडी पाक मारायला लागल्यासारखी दिसते.
हां.
होय, वेगळं
म्हणजे एकीकडं स्वर्ग आहे आणि एकीकडं नरक आहे.
नरक.
अमेरिका.
म्हणजे जर काकडी बघितलं तर नरकातलं असल्यासारखं वाटते का नाही,
हम्म.
असल्यासारखं वाटतं.
आणि वांग्यात गेल्यावर स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय.
हां.
सर
मग अशा
आणि त्या संघाचीच लागवड आहे काकडीची,
हम्म.
संघाची लागवड आहे.
सोबतच अजून.
मला सांगा, ही जर बघितलं आपण आज सगळं सर बघ दाखवाय सगळं, तर एक प्लेन आणि असं कुठं खाली नाही वर नाही, एकदम एक थडी बसलेला प्लॉट आहे.
नाही नाही नाही. एक.
तर जे काही तरकारी पिकं करणार आहेत किंवा काकडी पीक करणार, त्या शेतकऱ्याला काय एक संदेश देऊ इच्छित आहे?
हां. काय त्यांनी वापरलं पाहिजे ना,
त्यांनी कारण वापरलं पाहिजे, त्यांनी उत्पादन घेतलं पाहिजे,
वापरलं पाहिजे.
घेतलं पाहिजे, कृषी अमृत टाकलं पाहिजे.
कारण केमिकलपेक्षाही कसं आहे, अमृतला भर दिला पाहिजे.
म्हणजे वैदिकवर भर दिला पाहिजे. मग आता मला सांगा, ही जी काकडी आहे आपली,
आणि ह्याची क्वालिटी एक नंबर आहे खायला, केमिकलपेक्षा
क्वालिटी चवीला.
खाऊन बघूया आता तुम्ही साधारण. आता बघा, ही आता लोक काय म्हणते, ही निबर काकडी आहे,
मोठी आहे निबार काकडी.
हां, नाही
मोठी काकडी वाटते लोकांना निबर, ही निबर आहे बघा, कवळ आहे लगेच खोट.
नाही, कवळे अगदी. हां.
आणि ह्याच्यात जर गर बघितला तर बघा गर कसा आहे, आणि चव जर बघा, बघा आवाज कसा येतोय,
हम्म. कट.
कुरुम कुरुम आवाज येते.
घट्टपणा.
कुरुम कुरुम आवाज येतोय.
मऊ आवाज आहे,
हां.
आणि दिसायला एवढी मोठी आहे पण असताना कवळे.
एकदम मऊ काकडी.
कवळे.
होय.
केमिकलची काकडी एवढी असू द्या, कशी दिसते, कशी लागते,
निबार असते आणि घट्टपणा
निबारपणा येत,
तुटत सुद्धा नाही, बरोबर आहे.
तुटत नाही. हो.
आणि आपले एकदम मुलायम. आणि ह्याच्यावर जर लस्टर जर बघितलं आपण, बघा लस्टर
हां हां.
एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
बघा, रामसर नेहमी म्हणतात बघा, पान मोठे तर फळ मोठे, आणि क्वालिटी जसं बघायचं, पान जर बघितलं, एवढं पान तुमचं मोठं व्हायचं का हो पहिलं?
हम्म. हां. होत नव्हतं.
नाही नव्हतं. अशी
बारके
बारीक बारीक अगदी.
बारकी पानं, छोटी पानं एकदम,
हा एवढी पाणी होय उंदरा कानावर.
छोटे छोटे. हां, उंदऱ्या खाना.
आज जर पान बघितलं तर कसं वाटतंय?
पान मोठं आणि
काय नाही, त्याला आम्ही ताकद आहे ना.
आणि आपली जर जमीन बघितली,
फुटव्यांची संख्या.
हम्म.
लोक म्हणतील ही काय 20 गुंठ्याचा प्लॉट असला आणि काळ्या रानात असेल.
हां.
जमीन जर बघितली तर बघा बघा दगड, बघा हे असल्या दगडात आपण असलं जबरदस्त प्लॉट फुलवलाय.
माळाची तांबडी जमीन. हां.
काय वाटतं ह्याच्या पाठीमागं कशाची ताकद आहे?
ताकद कृषी अमृत.
कृषी अमृत SCT वैदिकचे,
म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञानाची ताकद आहे.
हां हां.
शेतकरी आज काकडीमध्ये व्हायरसला, भुरीला किंवा असल्या टेम्परेचरला प्लॉट बसून जातात आणि हताश शेतकरी होतोय, त्या शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
हां. संधी हीच घेऊ, ही वापरा.
कारण त्यांनी SCT वैदिक वापरलं पाहिजे. खर्च कमी आणि उत्पादन पण चांगलं आहे आणि रिझल्ट टॉप आहे.
हम्म हम्म हम्म
व्हायरसला बळी पडणार नाही प्लॉट.
ओके. आणि जर तुम्हाला ही तंत्रज्ञान मिळालं नसतं तर आज काय परिस्थिती असते?
उत्पादन मिळतं. काय व्हायरसनं प्लॉट फेल गेला असता, खर्च पण वाया गेला असता, उत्पादन मिळलं नसतं, तोट्यात आला.
व्हायरसनं प्लस फेलच जातो ना, खर्च केला वाया.
म्हणजे आज जे शेतकरी आत्महत्या किंवा कर्जबाजारी होते ते हे जर रहस्य काय हो?
केमिकलमुळं.
म्हणजे केमिकल वापरणे, केमिकल वापरायचं कारण काय तर अज्ञान.
बरोबर आहे. त्यांनी जर SCT वैदिकचा यूट्यूब चॅनल बघितला, मान्य राम सरांचं जर त्यातलं जे पूर्ण व्हिडिओ बघितलं आणि त्याचा अभ्यास केला तर शेतकरी फेल जाईल का हो?
हं.
नाही.
नाही जात.
कर्जबाजारी होईल का?
आणि मालाला मागणी वाढेल, उत्पादन चांगलं मिळेल, दर मिळेल मार्केटला.
ओके. आज काय भावान तुमची काकडी जाते हो?
आमची
आता जाते मुंबईला 35 जाते, मार्केटला गेली तर 25-26 रुपये जाते.
बघा, म्हणजे आज तुमचे इतरांची 25-26 जाते आणि तुमची 35 जाते.
मालक
मला सांगा, कमीत कमी 10 रुपयेचा एका किलोला फरक पडतोय.
फरक.
हा, मग असं जर चांगलं जर उत्पन्न असेल आणि त्याला चांगला भाव असेल तर शेती परवडेल का नाही?
परवडणार.
बरोबर.
मला सांगा, आता तुम्ही युवा शेतकरी आहे, तर काय सांगू इच्छिता बाबा, शेती परवडती का शेतकऱ्याला तोटा देते?
शेती केली तर SCT वैदिकवर करावी तरच परवडेल, केमिकलवर नाही.
बर,
कारण या महागाईमुळे केमिकलवर करून प्लॉट फेल जाणार.
ओके.
कारण आताच वातावरण कसं आहे, सारखं बदलत राहतं, त्यामुळे त्या वातावरणाला केमिकलचा प्लॉट टिकणार नाही.
हम्म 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 म्हणजे हा, जर आपल्याला शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर SCT वैदिक शिवाय पर्याय नाही, बरोबर?
त्यासाठी SCT वैदिक वापरलं पाहिजे.
आणि ही फळ म्हणजे हे ही प्लॉट जे आहे ना,
हा,
फळधारणा आणि
प्लॉट ही अगदी म्हणजे वाढ व्हायला ही चांगला.
आता बघितलं आपण हो, काकडी एवढी झाली आणि अजून फ्लावरिंग चालू आहे.
हां. तर ही सेटिंग पुन्हा ही बघा
फ्लॉवरिंग चालू आहे.
हो काय, बघा आता ही बघा, प्रत्येक कांडोकांडी इथं फ्लावरिंग आहे, इथं सेटिंग आहे, सगळं म्हणजे सगळं.
की. हां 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 हां.
मला सांगा, तुम्ही एक अनुभव सांगत होता, 12 दिवसात किती माल निघाला हो?
12 दिवसात आमचा 1 टन माल निघाला.
म्हणजे 15 गुंठ्यात 12 दिवसात 1 टन माल शक्य वाटतंय का?
1 टन माल निघाला. हां
वाटणाऱ्याला वाटणार नाही, प्रत्यक्षात अनुभवलं तर
आता नवीन शेतकरी व्हिडिओ बघत असेल ते काय म्हणेल?
काय म्हणणार, काय तर सांगत असतील हे असं
हां.
की म्हणा ह्यांना काय पैसे दिले ते,
कोण.
होय.
बरोबर आहे. पण हे
प्रत्यक्ष अनुभव घेणं हे महत्त्वाचं.
आता पहिलं तुम्ही केमिकल करत होता त्यावेळेस पाणी जास्त लागायचं का?
पाणी जास्त लागून पण काय उपयोग होत नव्हता सोडून पण.
पाण्याचा उपयोगच होत नव्हता, पण ही खालनं ताकदच नव्हती ना.
याला कसं आहे, आता पाणी पण व्यवस्थित आहे
म्हणजे आता SCT वैदिक वापरल्यामुळे पाणी पण कमी झालं, बरोबर आहे?
आणि खाली भुसभुशीत आहे.
ताकद वाढली.
हा, म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञानाचं कसं आहे, पाणी निम्म्यानं, खर्च निम्म्यानं आणि उत्पन्न
paper डबल
दुपटे.
दुपटीचं.
हम्म.
अशी जर टेक्नॉलॉजी असेल तर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
हां.
काय करायला पाहिजे, पिकवायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
करायला पाहिजे, पीक व्हायला पाहिजे,
शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, पिकवाय पाहिजे,
म्हणजे शेतकऱ्यांना अशा टेक्नॉलॉजीचा पुरेपूर फायदा घ्यायला पाहिजे,
वापर करा.
शेतकरी सुखी तर जग सुखी.
फायदा घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि शेतकरी कधी सुखी होणार आहे? जर शेतकऱ्यांना ज्ञान वाढवलं आणि कष्टाच्या जोडाला जर चांगलं तंत्रज्ञानाची जोड दिली तरच शेतकरी सक्सेस होणार आहे, बरोबर.
हम्म.
तर तुम्हाला खत व्यवस्थापन कुठून किंवा खत कुठून उपलब्ध होतात वगैरे?
ते आपले सचिन भडांगे, भडांगे साहेबांनी.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते, माझं नाव सचिन भडेंगे.
हम्म
माझं शॉपचं नाव माऊली ॲग्रो, तालुका सांगोला.
हम्म हम्म
मोबाईल नंबर 9518964072.
ओके. आता जर बघितलं इकडं जर आसपास बघितलं तर एक 2 किलोमीटर मध्ये कुठं सुद्धा हिरवं नाही. बघा सर इकडं असं दाखवा, इकडं 2 किलोमीटर मध्ये कुठं हिरवं दिसणार नाही, नुसतं झाडं बाबळे दिसते ते. आणि आपला जर प्लॉट बघितला तर एक पान कुठं सुकलेलं नाही, बरोबर? तर अशी जर शेती करायची असेल, आनंदाने शेती करायची असेल तर काय केलं पाहिजे?
हाँ जी, बीज बाद है ना 16 दिन का.
नाही, शेती करायची झाली तरी कृषी अमृत आणि Soil charger हे वापरलं पाहिजे.
SCTवैदिक तंत्रज्ञान वापरणं
ठीक है मग.
गरजेचं आहे.
ओके, धन्यवाद.